मग याच्या आधी जर मुद्रांक शुल्क अशाच पद्धतीनं जेवढं पार्थ पवाराला सवलत दिली तेवढी सरकारने द्यावी. मान्य करू की नियमाप्रमाणे सगळं झालेलं आहे. इथं लोकांच्या दहा दहा वर्ष फाईल होत नाही, मंत्रालयात हालत नाही आणि यांची फाईल पुण्याहून दोन दिवसात जाऊन उद्योग मंत्रालयातून एखाद्या पत्राचा प्रवास पंधरा दिवसाचा असतो. एखाद्या कलेक्टरकडं एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी दिल्यानंतर मंत्रालयापर्यंत पत्र जायला, एखादी फाईल जायला पंधरा पंधरा दिवसाचा, एक एक महिन्याचा प्रवास असतो आणि यांचं दोन महिन्यात जाऊन वापस काय येतं? मग कोणता नियम दोन दिवसात? तर राज्यात काय चालू आहे, कोणाचं लक्ष आहे? देवा भाऊ म्हणावं का मेवा भाऊ म्हणावं त्यांना अशा प्रकारे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ वेगळाच मेवा खातायत, जैन समाजाचं हॉस्टेल स्वतः घेण्याचा प्रयत्न करताय. इकडे अजितदादांचा मुलगा महार हाडोळ्याची जमीन घेण्याचा प्रयत्न करताय. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? अठराशेची जमीन तीनशे कोटीत का लागते? मुद्रांक शुल्क तुम्हाला का माफ करावा लागतो? ते चार ट्रिगर होते, चार ट्रिगर होते विम्याचे आणि ते मला असं वाटतं शेतकऱ्यांसाठी अतिशय योग्य होते.
नियम बाजूला काढले, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास.
परंतु सरकारने पुन्हा कंपनीचं हित आणि खर्च कमी व्हावं या दोन गोष्टी करून शेतकऱ्या गेल्या चुलीत अशा पद्धतीनं भूमिका घेऊन फक्त एकच ट्रिगर ठेवलेले उत्पादन खर्चावर आधारित. आता हे सगळ्यात शेवटचा टप्पा असतो. आता हे नुकसान झालं, जमीन खडून गेली, पिकाचं नुकसान झालं, पीक आलंच नाही, याचा आता काय? आधी काहीतरी नैसर्गिक आपत्तीनंतर मिळायचं, अग्रिम मिळायचं, अनेक चार ट्रिगर होते. परंतु सरकार मला असं वाटतं शेतकऱ्याच्या हिताचं नाही, हेच आम्ही सांगतो या दौऱ्याच्या निमित्तानं. आणि म्हणून हे चार ट्रिगर सुरू केले पाहिजे ही भूमिका आमची आहे. कर्जमुक्ती झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले ही आमची भूमिका आहे. आणि सरकार या भूमिकेवर ऐकायला तयार नाही. उलट सरकार शेतकऱ्यांच्या या भावनांचा अपमान करतं असं आम्हाला वाटतं. मला असं वाटतं फेकाफेकी करण्यापेक्षा, गद्दारी करण्यापेक्षा, या महाराष्ट्राला लुटण्यापेक्षा घरात बसून नीट काम केलेलं चांगलं आहे. शेतकऱ्यांकडे येऊन बघा, शेतकरी कोणाचं नाव घेतात. दोन लाखाची कर्जमुक्ती कोणी केली हे कोणा सांगतात. हे जरा येऊन श्रीकांत शिंदे जे आहेत राजपुत्र, त्यांनी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी बघाव्या. घरात बसून त्यावेळेस का तुम्ही फार फिरत होते का काय? कोविडच्या काळामध्ये फिरत होते लोक, मोदी फिरत होते, शहा फिरत होते, तुम्ही फिरत होते, सगळे लोक घरात होते. आणि म्हणून मला असं वाटतं वारंवार अशा पद्धतीनं टीका टिप्पणी करणं हा चुकीचा प्रकार आहे. उद्धवजी ठाकरे साहेब जनतेतले आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्याची गावागावात पोहोचतात. गावागावात नुसते कार्यक्रम पंचवीस असतील आमचे, पण त्याच्यापेक्षा शंभर गावात ते थांबलेले आहे. पन्नास लोक असले तरी तिथे त्यांच्या थांबलेले आहे, त्यांच्या व्यथा ऐकलेल्या उद्धवजींनी. तेव्हा हा गाव दौरा काय पंचवीस गावाचा आणि मराठवाड्याच्या आठ जिल्ह्याचा नाही तर जवळपास पन्नास साठ तालुक्यामध्ये शे दीडशे गावात उद्योजी थांबणार आहेत. तर श्रीकांत टीका करायची नेहमीचीच टीका, याचा अर्थ आमचा दौरा झोंबलेला आहे. आम्हाला तेच म्हणणं आहे ना, नियम तुमच्यासाठी सगळे गुंडाळून ठेवले ना की जमीन जी ॲक्वायझेशन झालेली परत कशी मिळते हा नियम आहे का? मग महाराष्ट्रातले अनेक शेतकरी, अनेक लोक उद्यापासून चला मागतील जमीन, आमचं भूसंपादन झाले परत द्या, तर सरकार देणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. महाराष्ट्र वतनाची जमीन कशाला म्हणतात? ही जमीन पार्थ पवारला कशी देऊ शकता? पार्थ पवारच्या कंपनीला कसं देऊ शकता? तुम्ही फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतात, सर्वसामान्य माणसाला दिलेली असलेली जमीन असेल तर ती एखाद्या महारवतनाच्याच माणसाला मिळाली पाहिजे. आणि म्हणून आता ज्यांनी कोणी बॉन्ड दिले होते त्या काळात त्यांचे सगळे वंशज इथं आलेले, त्यांचे नातू असेल, मुलगा असेल, हे आलेले आहेत. यांचं बेसिक ऑब्जेक्शन आहे, सरकारला हे ऐकावं लागेल. मग कलेक्टर कसं म्हणतात की जमीन आमच्या ताब्यात आहे? मग तुम्ही अठराशे कोटीचं जमीनचं तीनशे कोटी व्हॅल्युएशन कुठून काढलं? मग तुम्ही मुद्रांक शुल्क का नाही भरलं? आणि कोणता नियम पार्थ पवारांनी पाळला हे पार्थ पवारांनी सांगा. या सगळ्या विषयाचा खुलासा पार्थ पवारांनी करावा.
अर्थमंत्र्यांच्या
हे पहा, जी खडून गेलेली जमीन आहे याला सरकारने तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपयाची घोषणा केलेली आहे. जरा पूर्ण ऐकाल का जरा? तुम्हीच बोलाल. तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपयाची घोषणा केलेली आहे, परंतु अजूनही खडून गेलेल्या जमिनीला एक रुपयाही मिळालेला नाही. एनडीआरएफच्या निकषानुसार सत्तेचाळीस हजार रुपयेच आहे. तीन लाख रुपये म्हणजे दिवा स्वप्न आहे. मनरेगाच्या कशा पद्धतीने बीडीओ काम करत नाही, ग्रामसेवक काम करत नाही, ग्रामसेवक तो रोजगार सेवक काम करत नाही, कारण गावकी अनेक गोष्टी त्याच्यात असतात, त्याच्यात कुशल अकुशल अनेक विषय असतात. त्यामुळे ते तीन लाख हे दिवा स्वप्न सरकारने दाखवलेलं आहे. म्हणून आम्ही सांगतात ना, दगाबाजी, हा दगाबाज रे हे आमच्या याचं नाव आहे ना, ही सरकारने शेतकऱ्याशी केलेली दगाबाजी आहे. आज जमीन खडून गेलेली ही पुन्हा सुस्थितीत आणण्यासाठी वर्ष दोन वर्ष, काही काही जमिनी तर पाच पाच वर्ष लागतात. आणि सरकारने तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये जरी दिले तरी ते पुरतील असं मला वाटत नाही. म्हणून सरकारचं खडून गेलेल्या जमिनीविषयीची घोषणा ही दगाबाजी शेतकऱ्यांशी, याच्यात अजून एकही रुपया मराठवाड्यात काय महाराष्ट्रात आलेला नाही. ते पहा, कोणाचा पुत्र असला म्हणून नियम कायदे राज्य काय त्यांच्या नावावर, अजितदादाच्या नावावर महाराष्ट्र राज्याचं पी आर कार्ड नाही केलेलं. कुठे यावं आणि कोणतंही घ्यावं. पार्थ पवार जर राज्याच्या अर्थमंत्र्याचा पुत्र असेल असावा, त्याच्याविषयी काय प्रश्न, त्यांनी संपत्ती कमवावी त्याच्याविषयी काय ऑब्जेक्शन असायचं का करा. मराठी माणसांना अशा कंपन्या स्थापन कराव्या याच्याविषयी काय ऑब्जेक्शन असेल का? पण नियम कायदे डावलून मग पार्थ पवाराला जे नियम लागू ते लोकांना लागा. आम्ही आता आवाहन करतो, ज्याचं ज्याचं भूसंपादन झालं आणि तिथं काहीच काम नाही झालं त्याला जमीन वापस मागा. उद्यापासून अर्ज मागवतो, सरकारने दोन दिवसात निर्णय घ्यावा त्याच्यावर.
होऊन जाऊ द्या तसं. मग याच्या आधी जर मुद्रांक शुल्क अशाच पद्धतीनं जेवढं पार्थ पवाराला सवलत दिली तेवढी सरकारने द्यावी. मान्य करू की नियमाप्रमाणे सगळं झालेलं आहे. इथं लोकांच्या दहा दहा वर्ष फाईल होत नाही, मंत्रालयात हालत नाही आणि यांची फाईल पुण्याहून दोन दिवसात जाऊन उद्योग मंत्रालयातून एखाद्या पत्राचा प्रवास पंधरा दिवसाचा असतो. एखाद्या कलेक्टरकडं एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी दिल्यानंतर मंत्रालयापर्यंत पत्र जायला, एखादी फाईल जायला पंधरा पंधरा दिवसाचा, एक एक महिन्याचा प्रवास असतो आणि यांचं दोन महिन्यात जाऊन वापस काय येतं? मग कोणता नियम दोन दिवसात? हे कोणता नियम तुम्ही पाळता? म्हणजे राज्याला लुटण्याचा प्रकार आहे हा. मेवा भाऊ असतील, मोदी शहा म्हणतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, अब सब खा रे और सबको खिला रे, अशा प्रकारची स्थिती झालेली आहे. तर राज्यात काय चालू आहे, कोणाचं लक्ष आहे? देवा भाऊ म्हणावं का मेवा भाऊ म्हणावं त्यांना, अशा प्रकारची स्थिती आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ वेगळाच मेवा खातायत, जैन समाजाचं हॉस्टेल स्वतः घेण्याचा प्रयत्न करतायत. इकडे अजितदादांचा मुलगा महार हाडोळ्याची जमीन घेण्याचा प्रयत्न करताय. एकीकडं अशा पद्धतीनं हा महाराष्ट्राचा एक लूटमार करण्याचा एक प्रकार या महाराष्ट्रात चालू आहे. पुण्यात तर तो सगळ्यात मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि म्हणून जी पुण्याची कोरेगाव सारख्या भागात असलेली शहरातली मुख्य एरियातली जमीन, चाळीस एकर जमीन, महार हाडोळ्याची जमीन जी एका उद्दिष्टासाठी राखीव असताना ती जमीन एखादी कंपनी घेती काय? मग अजितदादांच्या मुलाची कंपनी दोन दिवसात ठराव मंजूर काय करते आणि दोन दिवसात जी कंपनी स्थाप ठराव मंजूर करते तिला दोन दिवसात सरकार जमीन काय अलर्ट करतं? दुसरी गोष्ट, कलेक्टर सांगतात ही जमीन आमचीच आहे, परंतु एकीकडे सरकारने ही जमीन या संस्थेला अलर्ट केल्याची सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून बरं, हे झाला एक प्रकार, अलॉट केली. नंतर त्याचं व्हॅल्युएशन काय? व्हॅल्युएशन पुण्यातलं जर चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्क सारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम अठराशे कोटी येतं. मिनिमम, मॅक्झिमम ते अडीच हजार तीन हजार कोटी पण जातात, पण अठराशे कोटी. मग यांनी किती व्हॅल्युएशन दाखवलं? तीनशे कोटी. आणि रजिस्ट्री किती रुपयात झाली? पाचशे रुपयाच्या बॉन्डवर. आम्हाला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला पंच्याहत्तर टक्के नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? अठराशेची जमीन तीनशे कोटीत का लागते? मुद्रांक शुल्क तुम्हाला का माफ करावा लागतो? शेतकऱ्याच्या लाख दीड लाखासाठी तुम्ही फुकट लागतं फुकट लागतं म्हणता आणि तुम्ही अठराशे अठराशे कोटीची सगळ्यात महत्त्वाचं कोणती जागा भूसंपादन झालेली रेअर केस असते जी वापस देणं, परत देणं.
पहिली गोष्ट तर असं जागाच परत देतात नाही. जर असं जर झालं असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्रातले अनेक लोक आपली जागा परत मागतील, कारण अनेक प्रकल्पासाठी जागा संपादित झालेल्या आहे. रस्त्यासाठी, विविध सिंचनाचे प्रकल्प असते त्याच्यासाठी, कोणी शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी, कोणी वेगवेगळ्या जागेसाठी, एज्युकेशन झोन, असे अनेक प्रकल्प भूसंपादित झालेले असतात. परंतु मूळ मालकाला हे परत देणं अतिशय दुर्मिळ बाब असते आणि ही बाब कोरेगाव पार्क सारख्या अतिशय महत्त्वाच्या भागात पुण्यात घडली. महाविकास आघाडी बाकी काही आमची रणनीती नाही. महाविकास आघाडी सोबतच जेवढं जेवढं पॉसिबल आहे तेवढं महाविकास आघाडी सोबतच राहणार आम्ही. कुठेही आम्ही कोणत्याही कार्यकर्त्याला बाकी कोणाबरोबर अलाउड करणार नाही. सत्ताधारी पक्षाचा ह्या तीन पक्ष सोडून कोणाबरोबर आम्ही अलाउड करणार नाही. पण महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षाबरोबर जावं अशा प्रकारची आमची रणनीती आहे आणि आम्ही तेच जाऊ. हा प्रश्नच नाही ना काय असं काही शिंदेच्या सेनेबरोबर जाण्याचा कधीच प्रश्न निर्माण होणार नाही आमचा. त्याच्यापेक्षा आम्ही बाजूला बसू, परंतु शिंदेच्या सेनेसोबत जाण्याचा कोणताही प्रश्न निर्माण होणार नाही. आता भारतीय जनता पार्टीची तशी तर संघटनात्मक रचना असताना नवीन प्रभारी का देतात मला हेच कळालेलं नाही. जसं संघटनेची जी सिस्टीम आहे ती सगळी फॉलो करत असते, त्याला कोणी प्रभारी वगैरे होणं मला असं वाटतं यांनी काय होतं असतं मला तरी माहिती नाही.